दयावान ग्रुपतर्फे बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटप. सोलापूरचे माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते वडार गल्ली येथे साडेतीनशे बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटप. या प्रसंगी माजी नगरसेवक विनायक विटकर, सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी, कामटे विचारमंचचे योगेश कुंदूर, युवा नेते अश्विन पाथ्रुडकर, देवीदास इरकल, वैभव मुद्दे, योगेश अलकुंटे, अनिल शिंगाडे, अमृत कंदलगावकर, नागेश अलकुंटे, सचिन अलकुंटे, पंकज विटकर, मनोज विटकर, विनायक कुलकर्णी, अनिकेत विटकर, निलेश यमपुरे, नागेश कंदलगावकर, सुनील यमपुरे आदी दयावान ग्रुपचे पदाधिकारी उपस्थित होते.
हे ठामपणे त्यांनी आपल्याला सांगून आज इथं आपल्या घरापर्यंत त्यांनी योजना पोहोचवलेली आहे. मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचा आभार मानतो आणि सर्वांनी टाळ्या वाजवा असं मी विनंती करतो, कारण बाहेर मला वाटतं एजंटांचं सुळसुळाट आहे, आपल्या सर्वांनाच माहित आहे. त्याच्यात पण आपल्याला इथं दारापर्यंत ही योजना आलेली आहे. पण एवढं सगळं करत असताना आपल्या सर्वांचं पण कर्तव्य आहे. आता आम्ही सर्वजण मालकांच्या माध्यमातून काम करत असताना तुम्ही जसं आमच्याकडून अपेक्षा करता तसं आम्ही तुमच्याकडनं अपेक्षा करतो की येणाऱ्या काळात आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांच्या मागं तुम्ही खंबीर थांबावं, हे आमचं तुमच्याकडून अपेक्षा आहे. जोरात आवाज द्या, थांबणार का नाही? हात वर करा सगळेजण. काही जणांचे हात दिसत नाहीत, थांबणार ना? मग मी मला असं जोरात बोलावं लागतंय, मग मालकांना आम्ही हक्काने बांधून काम करून घेता येत आहे. हा, अनेक योजना आहेत, ते योजना पोहोचवण्यासाठी तुम्ही पण खंबीर थांबायला पाहिजे, म्हणजे आम्हालाही त्यांना बोलता येतं. एवढंच त्या निमित्ताने बोलतो. आणि जे मालकांच्या माध्यमातून आपण आतापर्यंत अनेक योजना, मला वाटतं लाडकी बहिणीच्या योजना आम्ही जवळजवळ एक तारखेपासूनच राबवलो. अनेक आपल्या लाडक्या बहिणी इथं आहेत, अप्रुव्हल अनेकांचं झालेलं आहे, झालंय ना अनेकांचं अप्रुव्हल. मग त्यासाठी तुमचं बी कष्ट भरपूर आहे. आम्हाला मालकाचं मदत मिळते म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत ही योजना करतो. फक्त जाणीव ठेवून येणाऱ्या निवडणुकीत आपण खंबीर थांबा, आम्ही तुमच्या सोबत, तुम्ही जसं थांबता तसं आम्ही तुमच्या सोबत खंबीर राहू, एवढंच त्या निमित्ताने बोलतो आणि माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.